दिवस तिसऱ्या दिवसाची कीर्तन सेवा गुरुवारी हरिभक्तपरायण निवास बाबा यांनी सुंदर आपल्याला देवीचं स्वरूप काय, देवीची व्यापकता काय, बाबांचं वर्णन करावं मी माझ्याकडून म्हणजे असं होईल. ज्ञानोबरायाच्या भाषेत सांगायचं झालं, प्रज्ञे जरी प्रज्ञेचे आणि अतिलेपणे श्रीगुरु सामर्थ्या रूप करू म्हणे तरी ते मोतिया भिंग देणे ऐशे होईल, हे का नाही? म्हणून महाराज का टिंबू चांचोरी मापसुये सागरी असं होत नसतं. म्हणून मी खूप बाबांचं माझ्याकडून काय वर्णन होणार आहे, मी एवढंच म्हणेल फक्त की बाबांनी एवढाच आशीर्वाद द्यावा. माऊली आहेत महाराज, मी बाबा तुम्ही जसं बोलतात ना तसं मी हृदयातून बोलतो, खरंच बोलतोय मी, बाबा बाबा समोर बोलतोय मी, उगाच काय बोलतो.
आम्हाला तुम्ही आता जाऊ द्या, बोलतो जाता. आम्ही आळंदीत राहून परमार्थ करतो याच्यात काही विशेष नाही, कारण आम्हाला सोडूनच दिलेले ना, आम्ही सोडलेलेच आहेत ना त्याच्यासाठी. हो सोडलेले, आम्हाला त्याच्यासाठी सोडले ना तिकडे नेऊन. आम्ही आळंदीत राहून परमार्थ करतो हे विशेष नाही. बाप तुम्ही प्रपंचात राहून एवढा कुशलतेने परमार्थ करता, प्रेमाने करता, वंदन आहे तुम्हाला. तिकडे राहून करणं काय नाही, इकडे राहून एवढं करणं, हे एवढे विद्यार्थी जमा करणं, एवढ्यांना शिकवणं. आता ते कीर्तनात केलं असतं कोणी म्हणलं असते हा महाराजांची स्तुती केली, असं होतं कधी कधी. परंतु आम्ही तुमच्या समोर काय मी माघारी माघारी म्हणत असतो, विजू महाराजांनी एवढे विद्यार्थी तिकडे राहून आळंदीत काही काही ना शक्य होत नाही एवढे घडवणं. इथे ते पाठ चालू आहेत, प्रत्येक ग्रंथाचे पाठ चालू आहेत. बर, आपण विद्यार्थ्यांना तयार करतात, या विद्यार्थ्याच्या चेहऱ्यावर पारमार्थिक तेज आहे, खाल्ल्याचं तेज नाहीये, त्यांच्या पारमार्थाचं तेज आहे. तुम्ही इथे राहून एवढी साधना करता, आमचं स्तुती करायचं काहीच कारण नाही, आम्ही तर त्याला सोडलेली माणसं आहेत. तुम्ही इकडे राहून करता, खूप खूप बाप. मी एक वाक्य बोलतो, हे माझं वाक्य नाही, मोठ्यांचं वाक्य आहे. विधीने प्रपंच आणि परमार्थ करणं, मी काय बोलतो ते ऐका. विधीने प्रपंच आणि परमार्थ करणं हे संन्याशापेक्षा श्रेष्ठ. हे वाक्य असं आहे ते, विधीने केलेला प्रपंच हा संन्यास आहे. त्याच्यावर लय समीक्षा होईल, त्याच्यावर मी लय विस्ताराने बोलू शकतो. विधीने केलेला प्रपंच हा संन्यास आहे. तुम्ही ते प्रपंचाचं जाऊ द्या तिकडे, तुमच्या मनात किती आसक्ती मला माहित आहे, तुम्ही ते तिकडे लक्ष पण नाही, पण तुम्ही विधीने परमार्थ करता हे तर संन्यासाच्या पर संन्यास झाला. हा, म्हणून आमच्या अधिक स्तुती तुम्ही, तुमचं प्रेम मान्य, परंतु तुम्हाला आमचं वंदन आहे, बाकी काहीच नाही बोलू शकत. आता फक्त उद्याचं सूत्रसंचालन सांगा.
आता तुमचा एवढाच आशीर्वाद द्या की या दोघांना आम्हाला सोडायची बुद्धी माऊलींना येऊ देऊ नका म्हणा. पुढे चला. फक्त एकच म्हणजे मी गजानन महाराज तुम्ही या इथं आणण्याकरता माझ्या सत्यवादाचे तप वाचा केले 3 वर्षे.
3 वर्ष ज्यांना मी हे करत होतो त्यावेळेस ते भेटले. आता असंच प्रेम राहू द्या एवढंच आहे. बाबांनी सुंदर, बाबांनी सांगितलं बोलायचं नाही, चला. आजचे यजमान व अन्नदाते होते श्री लक्ष्मण किसनराव सांगळे, श्री राजू भीमराव चोले, श्री बाळकिसन नामदेवराव वाघ आणि श्री दत्तराव नामदेवराव वाघ ह्याचे यजमान आणि अन्नदाते होते. आणि पुढच्या वर्षी यजमान व अन्नदाते हेच राहणार आहेत आणि याच महाराजांचे यजमान राहणार आहेत.
त्यांचं नाव मी पण घेतो ना मग.
अशा प्रकारचं आहे. उद्या 8:30 ते 10:30 तुम्हाला एक सांगतो, आता मी सांगतो, मला तसं आवरणात असंच होतं, 11 वाजले, पण एक सांगतो बाबा, मी आळंदीत ज्ञानेश्वरी पारायणाला होतो तिथं माऊली मंदिरात, तर बाबा कार्यक्रम किती वाजता आले, किती जागरण करून आले, तरी सुद्धा कोणता ना कोणता ग्रंथ घेऊन अजानुक्ष खाली पारायणाला यायचे.
तेव्हा मी मोकळा होतो.
यायचे यायचे बाबा यायचे नाही. एकदा ते मला त्यावेळेस मला त्यांच्या आठवणीत राहिलं का नाही, ते मला म्हणाले होते एवढा टाइम पारायण जर करत राहिलं तर हे शरीराला त्रास देणारं घडणारे, म्हणून नंतर शरीराचा खूप त्रास झाला. त्यांचं ते एक वाक्य खरं झालं. म्हणून मी तेव्हापासून त्यांना म्हणतोय तुम्ही शरीराचा त्रास त्रास मान जाऊ नका, आशीर्वाद द्यायचा. <laughs> मला सुंदर उद्या.